अक्सा बीचला भीती भी आहे कांजूर मार्गला भीती आहे की इथे नेमकं काय येणार आहे कारण सगळ्यांना माहिती आहे की धारावीमध्ये जे अटी शर्ती टाकलेले आहेत हा घोटाळा असा आहे की दोन हजार सालापर्यंतच जे लोक तिथे राहायचे त्यांना तिकडच्या तिकडे घर मिळणार तेही तीनशे पन्नास एकर तीनशे पन्नास स्क्वेअर फूट मिळणार दोन हजार ते दोन हजार दो अकरा सालापर्यंत त्यांना सगळ्यांना बाहेर ह्या अदानी ग्रुपच्या घरांमध्ये मिळणार कुठे तर डंपिंग डम्पिंग ग्राउंडमध्ये म्हणजे जिथे कचऱ्याचा ढिगर आहे तिथे तुम्हाला घर मिळणार मुलुंडची इथे आमदार असतील त्यांना देखील माहिती आहे की भीती तिथे किती निर्माण झाली आहे की कितीतरी लोक धारावीमधून म्हणजे मुलुंडकरांना हे नकोय की धारावीकर आम्हाला नको आहेत पण जी जनसंख्या तिथे वाढणार आहे लोकवस्ती वाढणार आहे एक लेनचा रोड आहे दोन लेनचा रोड आहे चाळीस मजल्याची इमारत आली तर जाणार कुठे ट्रॅफिक किती होणार रस्त्यावर चालणार कसं पाणी कसं वीज कसं येणार हा जो प्रश्न आहे हे सगळं होत असताना अध्यक्ष मोदे ठीक आहे विकास करायचा करा पण स्थानिकांना प्रत्येकाला तिथे घर मिळालं पाहिजे हे उद्योग जाणार कुठे हे आम्हाला कळलं पाहिजे आणि कोणालाही अपात्र न ठरवता तुम्ही तिथे घरं दिली पाहिजेत मध्यंतरीच्या काळात मला ती भेटायला आली लोक साधारणपणे आपण पाहतोय मेघवाल समाज होता आणि अजून एक समाज होता ते सगळे लोक गुजरात मधून अनेक वर्षापूर्वी दीडशे वर्षापूर्वी येऊन तिथे धाराविक स्थायिक झाले आणि त्या सगळ्या समाजाला जवळपास ऐंशी टक्के यादी त्यांची अपात्र ठरवली अध्यक्ष महोदय म्हणजे दीडशे वर्ष हे राहत आहेत हा अदानी ग्रुप आत्ता आलाय आणि हे सांगतो तुम्ही अपात्र आहात हे काय ना रोहिंग्या ठरवणार की बांगलादेशी ठरवणार तुम्ही कसं चाललंय हे अध्यक्ष राज्य कोण ठरवत आहे की अपात्र कोण आणि पात्र कोण धारावीर हक्क कोणाचा आणि मुंबईवर हक्क कोणाचा अध्यक्ष महोदय ह्याच धारावीच्या पुनर्विकासासाठी तुम्ही विचार करा जर तुम्ही आज की इथे कोणी विकासक असतं आणि धारावी त्यांनी विकास करायला घेतलं असतं आणि तुम्ही सांगितलं असतं की नाही मला आता अडीचशे एकर मिळालेले आहेत अधिकचे म्हणजे तीनशे आणि अडीचशे एकर पाचशे चाळीस एकर मिळालेले आहेत पण ह्याच्यात मला विकास करायचा नाही मला ही पण जागा द्या ती पण जागा द्या ती पण जागा द्या ती पण जागा द्या फुकटात द्या सगळं आणि इथे विकास करताना हे सगळे लोक अपात्र हेना मी कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर पाठवणार आणि हे सगळं करत असताना मुंबई महानगरपालिकेला साडेसात हजार कोटीचा जो प्रीमियम आहे तो येणं बाकी आहे ते माफ स्टेअर केस प्रीमियम माफ ओपन स्पेस प्रीमियम माफ सगळं काही माफ अध्यक्षामध्ये मला बोलू द्या हा महत्वाचा विषय आहे मी पाच मिनिटं घेतो कमी पाच मिनिटं घेतो अध्यक्ष महोदय जेव्हा साडेसात हजार कोटी माफ होतात अध्यक्ष महोदय जेव्हा स्टेअरकेस प्रीमियम माफ होतो ओपन स्पेस प्रीमियम माफ होतो हे सगळं माफ होतं हे सगळे पैसे येणार होते ते मुंबई महानगरपालिकेला येणार होते ना मग मुंबई महानगरपालिका पुढचा पगार कसा देणार मुंबई महानगरपालिका पुढचे रस्ते कसे बनवणार मुंबई महानगरपालिकेचे एक तर स्रोत तुम्ही बंदच केले ऑक्टर असेल किंवा सगळं काही असेल सगळं काही जीएसटीला दिल्लीला जातं दिल्लीत थोडंफार आपल्या पदरी काही पाडतं त्याच्यातून काही पुढे आलं तर मुंबईला मिळतं सगळे पैसे तुम्ही मुंबईचे वळता दुसरीकडे पण आज प्रश्न उपस्थित होतो की धारावीमध्ये अजून एक घोटाळा जो होतोय तो म्हणजे टीडीआरचा घोटाळा होतो इथे मला माहिती आहे अनेक लोक विकासक आहेत त्यांचे वैयक्तिक धंदे असतील व्यवसाय असेल अध्यक्षमध्ये टीडीआर हा जो कॉन्सेप्ट आहे मुंबईमध्ये ट्रान्सफरेबल डेव्हलपमेंट राईट आज कायदा असा झाला आहे मुंबईमध्ये एक तर इंडेक्सेशन काढलेलं आहे आणि इंडेक्सेशन काढून जर मुंबईमध्ये तुम्हाला कुठेही इमारत बांधायची असेल तर तुम्हाला टीडीआर पहिला चाळीस टक्के हा अदानी ग्रुपकडूनच घ्यावा लागतो अदानी ग्रुपकडून घ्यायला लागतो म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी एका वेळेची होती तसा हा अदानी ग्रुप आलेला आहे है। मीटर ह्यांचं वीज ह्यांची इलेक्ट्रिक कारचं चार्जिंग स्टेशन ह्यांचं बाकी सगळं ह्यांचं बघा कोणी नीट व्यवसाय करत असेल त्याला विरोध नाही पण माझ्या मुंबईला लुटून आमच्या मुंबईला लुटून आम्ही तिथे कोणालाही व्यवसाय करू देणार नाही एक वीट आम्ही हलू देणार नाही अध्यक्ष महोदय रस्त्यावर यायला लागलं तर रस्त्यावर येऊ सगळं काही हलवू पण ह्या धारावीचा विकास करत असताना कोणी मुंबईला आम्ही लुटू देणार नाही हे आम्ही ठरवलेलं आहे साडेसात हजार कोटीचं प्रीमियम भरायचं नाही ही कसली दादागिरी टीडीआर आमच्याकडूनच विकास घ्यायचा चाळीस चाळीस टक्केचं पहिला हे कसली दादागिरी आहे आम्ही युडी असेल विकास असेल कुठचंही खात असेल त्यांचे काही जुमानणार नाही कुठची दादागिरी आहे मुंबईत जे काय पाहिजे ते फुकटातच पाहिजे ही कुठची दादागिरी आहे या ना व्यवसाय करा तुम्ही टॅक्स भरा प्रीमियम भरा जे काय ते विकत घ्या रितसर करा आणि जगातले सर्वात श्रीमंत वाहनं कोण अडवत पण माझ्या मुंबईला लुटून आम्ही करू देणार नाही छातावर जरी वार झाले तरी आम्ही करणं करू देणार नाही हे आम्ही ठरवलेलं आहे अध्यक्ष महोदय पण अध्यक्ष महोदय आज मुंबईमध्ये कर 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 मुंबई कराच्या मागे हा कर लागलाच असतो ह्याच अदानी ग्रुपसाठी अध्यक्ष महोदय जिथे देवणार डम्पिंग ग्राउंड मोकळं केलं माझ्याकडे ती, मा ती नोटीस आहे कुठेतरी आहे बीएमसीचं पत्र आहे माझ्याकडे बीएमसीने पत्र दिलं होतं नगरविकास खात्याला बीएमसीने पत्र दिलं होतं की हे डम्पिंग ग्राउंड आम्हाला महत्त्वाचे अध्यक्ष महोदय आम्ही हे डम्पिंग ग्राउंड देऊ शकत नाही कचरा रोज तिथे जातो गोराईमध्ये आमचं सरकार असताना आम्ही जागतिक पातळीवर आशिया खंडातलं सर्वात मोठं गार्डन केलं होतं डंपिंग ग्राउंडचं कन्वर्ट करून पण आज हे देवणारचं डंपिंग ग्राउंड कोणाला देत आहेत तर अदानी ग्रुपला देत आहेत बरं दिलं तर दिलं त्यांनी ढापलं तर ढापलंच अदानी ग्रुपनी पुढे काय तर नगरविकास खात्याकडून आता नोट आली आहे बीएमसी ला की आता हे तुम्ही स्वच्छ करून द्यायचंय मालकी कोणाची अदानीची काम कोणाचं अदानीचं स्वच्छता कोणासाठी करायची अदानीसाठी करायची करणार कोण मुंबई महानगरपालिका आमचं जर हक्कच नसेल आमचा अधिकार नसेल आमचं काही तिथे देणं घेणं नसेल आता तर मग काम ही तिथे पैसे वापरायचे मुंबई महानगरपालिकेने पैसे वापरायचे बरं पैसे नाही आहेत कारण अडीच तीन हजार कोटीचं टेंडर आहे मला असं कळतं की हे टेंडर देखील अदानी समूहलाच दिलं जाणार आहे त्यांच्या एका कंपनीत दिलं जाणार आहे आणि जर हे टेंडर त्यांना दिलं जाणार असेल तर मुंबई महानगरपालिकेकडे पालिकेकडे आता पैसे नाही आहेत म्हणून एक नवीन कर मुंबईवर लावला जातोय तो म्हणजे कचरा कर वेस्ट युजर फी प्रत्येक महिन्यातून आमच्याकडून पैसे घेतले जाणार का तर अदानीची जागा स्वच्छ करण्यासाठी अदानीचा कचरा स्वच्छ करण्यासाठी म्हणजे अदानी एका बाजूने सगळं लुटत जाणार प्रीमियम घेणार सगळं घेणार आणि मग कर कोण भरणार तर मुंबईकर भरणार तुम्ही आम्ही मुंबईकर आपला कराचा पैसा तिथे वापरला जाणार ह्याला आम्ही अडाणी टॅक्स बोलतो ह्याला आम्ही विरोध करणार म्हणजे करणारच पण हे सगळं होत असताना मला वाटतं कुठे ना कुठेतरी सरकारनी मुंबईकरांना एक आनंदाची बातमी देणं गरजेचं आहे उद्धवसाहेबांचं सरकार असताना मुख्यमंत्री उद्धव साहेब असताना पाचशे स्क्वेअर फुटापर्यंतची जी घरं होती त्यांना पूर्णपणे प्रॉपिट टॅक्स आम्ही माफ करून दाखवला होता होय मुंबईसाठी केलं होतं पण आज आमची मागणी ही आहे की जवळपास प्रत्येक घर आता वाढत चाललं ह्या ज्या अलीकडच्या डेव्हलपमेंट बिडी जी आमच्या वेळी झाली बीडीडी जायसारखं करा ना धारावीचं डेव्हलपमेंट आमचा विरोध नाही आहे म्हाडाला पैसे येतील एस आर एला पैसे येतील कॉन्ट्रॅक्टर नेमा आणि करा धारावीचं डेव्हलपमेंट किंवा त्यांना प्रीमियम भरायला हवा त्यांना जे जागा घेतात त्याच्यासाठी पैसे भरायला लावा सरकारला पण आमची मागणी ही आहे की मुंबईमध्ये साडेसातशे स्क्वेअर फुटापर्यंत जी घरं आहेत त्यांना तुम्ही प्रॉफिट टॅक्स माफ केलाच पाहिजे ही आमची मागणी आहे दुसरी मागणी आमची ही राहील की बीएसटी बससाठी जी भाडेवाढ केली आहे डबल केलं भाडं ते रद्द झालंच पाहिजे ही आमची मागणी आहे अदानी टॅक्स जो हो, तुम्ही आमच्यावर लावत आहात जो हा अन्याय अदानी टॅक्स आहे तो रद्द केलाच पाहिजे नुसतं पुढे ढकलून चालणार नाही रद्द केलाच पाहिजे आणि जे मुख्यमंत्र्यांनी महोदयांनी मला आश्वासन दिलं होतं नागपूरच्या अधिवेशनामध्ये की जे मुंबईमध्ये फ्री होल्ड करण्यासाठी जो कन्व्हर्जनचा चार्ज लागतो तो कमी करणार आहे ते आश्वासन अजून बाकी आहे माझी विनंती एवढीच राहील जर तुम्हाला निवडणुकीच्या तोंडावर करायचं असेल राजकीय दृष्टीने करा पण तेव्हा सगळी यंत्रणा ही निवडणुकीत लागली असेल लोकांचा फायदा होत नाही तुमचे शंभर होर्डिंग लावा आम्ही काही होर्डिंग लावू तुमचे शंभर फुटाची पण तुम्ही हा फ्री होल्ड करण्याचं जे कन्वर्जनचा जो काही चार्ज आहे तो रद्द करा अध्यक्ष महोदय जे मी सांगितलं ह्या सगळ्या गोष्टी आम्ही मांडत आलेलो आहे पण आज हे सगळं होत असताना कायदेसुविस्त मी जास्ती वेळ घेणार नाही एक दोनच थोडक्यात विषय मला घ्यायचे आहेत दोन, दोन मिनटात मी घेईन परत एकदा परत एकदा मला कारण मी माझी सहानुभूती मुख्यमंत्री महोदयांबरोबर आहे त्यांचं युती धर्म त्यांना पाळणं गरजेचं आहे त्यांचं मी पहिलंच सांगितलं होतं की अभिनंदन करायचं तर ह्या गोष्टीसाठी करायचं आहे की ज्या लोकांसोबत ते बसलेत जे बाकीच्या गटांमध्ये आहेत चड्डी बनियन गँग ते काय करतात त्याच्यात एक गोष्टी आहे ते एक गोष्ट आहे त्याच्यात त्याच्यात काही केलं त्या चड्डी बनियन गँग कुठे जाऊन बुक्का मारतात कुठे जाऊन काही करतात तर काय करतात ते मग येऊन कारण त्यांच्यावर कारवाई तर होत नाही ते काय बोलतात मुख्यमंत्री महोदयाने येऊन सांगतात की पहिली गल है की सारी गलती मेरी नाही काय बोलतात ते की पहिली गल है की सारी गलती मेरी नाही चल जी है वी तो क्या मैं तेरी नाही आणि मग मुख्यमंत्री कारवाई करू शकत नाहीत तर मी मुख्यमंत्र्यांचं कौतुक ह्याच्यासाठी करतो की त्यांनी खूप सहनशीलता दाखवलेली आहे आता कुठे ना कुठेतरी मुंबईकरांच्या मागण्या असतील शहरातल्या मागण्या असतील आणि जे काही हे चड्डी बंधिन गँगचं चालू आहे त्याच्यावर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे आणि शासन काय असतं जनतेसाठी काय चालतं कसं चालतं हे त्यांनी दाखवणं गरजेचं आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जैह वंदे मातरम संजय केळकर त्यांनी हे जे काही